रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चंदगड पोलिसांची धडक कारवाई, गोमांस व वाहनासह 21 लाखांचा मुद्देमाल जप्त. मोटनवाडी तिलारी मार्गावर कोदाळी परिसरात बुधवारी मध्यरात्री चंदगड पोलिसांनी केलेल्या कारवाईत 3.5 लाखाचे गोमांस आणि दोन वाहने असा तब्बल 21,43,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी बेळगाव आणि गोकाक येथील 7 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून 5 आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मेहबूब दस्तगीर साब बागवाले वय 25, राहणार अंकलगी गोकाक, सोहेल जमील जमादार वय 32, मोहम्मद सफान सलीम नायकवडी वय 31, अमोल मोहनदास मोहम्मद बेपारी, मोहम्मद बेपारी आणि हुसेन नदाफ अशी आरोपींची नावे आहेत. गोमांस भरणाऱ्या दोन्ही वाहनांपैकी एक वाहन नादुरुस्त झाल्याने वाहनात मांस भरताना नागरिकांच्या लक्षात आल्याने पोलिसांना सूचना दिल्यामुळे चंदगड पोलीस घटनास्थळी एक वाहन बिघडल्याने आरोपी त्यातील गोमांस दुसऱ्या गाडीत भरत होते. या हालचालींवर संशय आल्याने ये जा करणाऱ्या नागरिकांनी पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर चंदगड पोलिसांनी धडक मोहीम हाती घेऊन दोन्ही वाहनांची तपासणी केली असता त्यातून 3,43,000चे गोमांस आढळून आले. चंदगड पोलिसांनी तात्काळ दोन्ही वाहने किंमत सुमारे 18 लाख व गोमांस असा एकूण 21,43,000चा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईत 5 आरोपींना ताब्यात घेण्यात आलं असून अमोल मोहनदास आणि हुसेन नदाफ हे घटनास्थळावरून पळून गेले. या प्रकरणाचा तपास हवालदार सुनील माळी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.